व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नव्हते आणि म्हटलं चला आता आज आपण <clears throat> का त्याचे भरपूर कारणं होते, मला ते कारण सांगायचं नाही, कारण आम्हाला एक 10-12 दिवस व्हिडिओ मला टाकायचे नव्हते आणि आपण मध्यंतरी फक्त 1-2 व्हिडिओ असे शेअर केले होते, पण मी मेन मेन व्हिडिओ शेअर नव्हते केले. पण इथून पुढं नक्कीच आपल्याला डेली पाण्याच्या संदर्भात आपल्याला व्हिडिओ बघण्यासाठी भेटन. आणि काय झालं, आता 2 दिवस होऊन शेतीचे कामं चालू होती. पाठीमागं माझ्या ते बघू शकता तुम्ही, पाठीमागं आता ते गार्डन आपण मागं लावला होता, पण तो काय झाला, ते पाण्यामुळं आहे ना, तो पाणी न दिल्यामुळं तो आपण तो फेल गेला. त्याच्यानंतर परत आता ही 2 दिवसापासून मेहनत चालू आहे आणि बघू शकता माझ्या पाठीमागं तुम्ही आता मला लेबर आपलं काम करते माणसं, आणि पाठीमागं त्या साईडला बाहेर आपण आपल्याला काम करताना दिसत आहे या साईडला, पाठीमागं त्या साईडला. आणि ते काम आज जवळजवळ फायनल होईल. म्हणजे किती आता एक आता किती वाजले, सकाळचे 9:30-10 वाजले, तर दुपारी म्हणजे 11-12पर्यंत काम पूर्ण फायनल होईल. आपण दुपारनंतर फ्री होऊ आणि आपल्याला लवकर रूट चालू करायचे कामाचे. तर चला आता चला तुम्हाला इथलं काम थोडं लगेच थोडक्यात दाखवतो.
हो का असं मोठं आहे? हा?
मित्रांनो, स्प्रिंकलर चालू केलं, बघू शकता रेनबो जो पावसाळ्यात पाहायला भेटतो तो आता बघायला भेटतोय मला भर दिवसा. थोडं अजून झूम करून पाहू आपण त्याची कलर व्यवस्थित येते का शेड. हां, हे बघा, हे असं पसरलेलं आहे रेनबो, या साईडला दिसतंय कलर तुम्हाला. मित्रांनो, आपण काय केलं माहिती का, काल ते जे काम म्हणजे तुम्हाला मी दाखवलं गार्डन आपण लावतोय, ते काम झाल्यानंतर आपण काय केलं, हरळ लावली आणि तिथं स्प्रिंकलर सेटअप केला. कारण आता मी बाहेरचे रूट थोडे 2-4 दिवस बंद केलेले होते. तुम्ही सांगितलं ना व्हिडिओमध्ये की आपलं काम चालू होणार आहे आणि घरचे कामं जास्त होते आणि काही प्रॉब्लेम होते, मी ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण आता हे काम झालं बरं का, आणि या कामाला काय केलं माहिती आहे का, आपण आता पूर्ण ती हरळ लावून झाली, काय असेल तेवढी, आणि त्याच्यात आपण स्प्रिंकलर म्हणजे जे पाईप येतो रेन पाईप तो टाकलेला आहे. आणि तुम्हाला त्याचा नजारा दाखवतो काय सुंदर आहे एकदम, ए भारी. म्हणजे काल ते माणसं होते, ते माणसं देखील आपण ते टाकून घेतलं. आणि जे जेव्हा तो स्प्रिंकलर मी चालू केला, काल रात्री चालू केला, परवा रात्री चालू केला होता, पण रात्री कसं मला दाखवता येत नव्हतं. म्हटलं चला आता दिवसाची लाईट आलेली आहे, आपण ते दाखवून देतो तुम्हाला. एकदम सुंदर आणि छान असं दिसतंय ते वातावरण, मला आवडलं. तुम्हाला कसं वाटतं बघा मला.
हे पूर्ण रेन पाईपचं पाणी बरं का मित्रांनो. आपण याच्यात हळद लावलेली जवळजवळ आता आहे ना याला लावून दुसरा म्हणजे हा आजचा दुसरा दिवस याचा. हे बघा, एक साईड आहे ना जवळजवळ ती माझ्या मते आहे ना आपण काय केलं माहिती का, हा जो अंतर आहे पाईपाचा हा आपण 12 फुटावर ठेवला. म्हणजे ही साईड काय करते 6 फुटा इकडे पाणी मारते आणि ही साईड 6 फूट मारते, म्हणजे 12 फूट हे कवर करतं मधलं अंतर. तसं जर अजून प्रेशर वाढवला तर जवळ 7 फुटाचं ते कवर करायला पाहिजे. आणि बघू शकता तुम्ही हे बघा की सुंदर एकदम भारी दिसतं. ती उन्हाची साईड होती ना त्याच्यामुळे या साईडला एकदम पांढरं शुभ्र दिसतं ते असं. उद्या किंवा परवा आहे ना आपल्याला श्रीरामपूर साईड, म्हणजे आपण जास्त लांब नाही पण श्रीरामपूर साईडला आपल्याला पॉईंट आहेत, आपण ते पॉईंट घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला इकडं श्रीगोंदा म्हणजे राक्षसवाडी बुद्रुक त्या साईडला यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हिंगोली गेवराई या साईडला पण असे पॉईंट आहे. त्याच्यानंतर आपल्याला मालेगाव इकडं देवळा आणि त्याच्यानंतर पारनेर असे रूट घ्यायचे. तर भरपूर पॉईंट पेंडिंग राहिले कामामुळं, ते आपण आता ज्यावेळेस आपलं ॲक्च्युअलमध्ये म्हणजे मी रूट चालू करीन त्यावेळेस ते कामं पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायचं आहे. आणि काय होतं शेतकऱ्यांना जास्त वाट बघायला आपल्याला आवडणार नाही, तर आपण लवकर लवकर हे काम पण पूर्ण करू. आणि हा जो निसर्ग तुम्ही पाहिलेलाच बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या, किती सुंदर आहे. म्हणजे असं वाटतं आपण कोकण भागात चालू का, ज्यावेळेस ही हिरवळ कंप्लीट तयार होईल ना त्यावेळेस इथला एक नजाराच वेगळा राहील. पाठीमागे या साईडला आपण एकदा सोयाबीन दाखवली जाते, तिथं गहू केलेला आहे. याला आज पाणी चालू करायचं, पण त्यांना सांगितलं की आपण की तुम्ही ना एक काम करा, उद्या पाणी भरा, म्हणून मग त्यांनी आज आले नाही. आता ते गावाचं पाणी पूर्ण ते उद्या लावणार. आणि त्याच्यात माझं काम तर चालूच आहे, स्प्रिंकलर इथं म्हणजे आपण चालू केलेलं आहे ते, त्याला पाणी चालूच आहे. आज म्हणजे कंप्लीट होऊन जाईल. आता इकडे निम्म्या याच्यात ह्या गार्डनमध्ये पण चालू होतं पाणी, पण हा काय झाला, हा एरिया आता कंप्लीट झाला, परत आपण डबल पाणी तिथं लावलेलं आहे. त्याच्यानंतर आता पुढचं काम काय होतं एवढं आपल्याला चेक करायचं आहे. आणि काय माहिती मित्रांनो, आता आपल्याला राहिलेला भाग कवर करून म्हणजे जळगाव वगैरे, जळगाव भुसावळ ही साईडसुद्धा कवर करायची, जेणेकरून तिथले शेतकरीसुद्धा आपली वाट बघताय. आणि जास्त घाई करायची नाही, आपण एक कमी पॉईंट करू आणि चांगला रिझल्ट देण्याचा प्रयत्न करू यावर्षी. कारण काय होतं माहिती आहे का, मागच्या सीझनला काम पण छान झालं आणि यावर्षी अजून चांगलं कसं काम करते ना आपण याच्यावर जास्त जोर द्यायचा आहे. पाठीमागं बघू शकता आपल्या गायांचा गोठाच तो. आणि चला नक्कीच व्हिडिओ कसा वाटला मला व्हिडिओमध्ये सांगा, आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका, कारण तुमच्यासाठी आपले व्हिडिओ नवनवीन व्हिडिओ खूप छान छान व्हिडिओ येणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी काय होतं माहिती आहे का, पाणी शोधकाम आपलं हे चालूच राहणार आहे. डेली व्लॉगिंगचं पण मी काम करणार आहे, कारण काय होतं व्हिडिओ ब्रेक नको व्हायला आणि तुमच्याशी आपण संपर्क म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ बघता त्यावेळेस तुमच्या निगराणीत कंटिन्यू राहतो.
आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार, छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून धरा, जेणेकरून मी जे पण व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि म्हणजे काय होतं, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला इझी जातं. बेल आयकॉन का दाबायची का, जरी मी व्हिडिओ टाकला, म्हणजे माझा आजचा रूट उद्या कुठला रूट आहे, तर एक दिवस आधी मी तो अपडेट करतो, जे मग तुम्हाला लक्षात येईल का ह्या रूटला आपण येतो आहे, म्हणजे ते सोपं जाईल तुम्हाला कॉन्टॅक्ट करायला. तर चला, धन्यवाद.